दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आज मी असं का म्हणले हे तुम्हाला कळत असेल, कारण आज मी तुम्हाला दत्तभक्ती कशी ओळखायची किंवा दत्तकृपा आपल्यावर आहे ह्याची लक्षणे काय, दत्तभक्ती ही खूप दुर्मिळ आहे, ती कशी ओळखायची ह्याच्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे. तर दत्तभक्ती एवढी अवघड आणि दुर्मिळ का आहे, दत्तभक्ती कुणालाही का करता येत नाही किंवा दत्तभक्त हे कुणाला का होता येत नाही, तर आपण या व्हिडिओमध्ये ते जाणून घेऊया. दत्तभक्त यांची व्याख्या म्हणजे काय? ज्यांना उद्धारून नेण्याचे महाराजांनी ठरवले आहे, ज्यांचा उद्धार करायचा श्री दत्त महाराजांनी ठरवले आहे तो म्हणजे दत्तभक्त. ज्यांच्या मुखी आपले नामस्मरण करण्याची गोडी दिली तो म्हणजे दत्तभक्त. लीला स्मरण्याची आणि सांगण्याची वाचा दिली तो म्हणजे दत्तभक्त. या लीला माहीत असो किंवा नसो पण त्या ऐकण्याची बुद्धी दिली तो आहे दत्तभक्त. ज्याला आपल्या पायाचा उपयोग नरसिंहवाडीपर्यंत जाण्यासाठी करावा लागतो तो आहे दत्तभक्त. आपल्या दोन हाताला उपयोग करून महाराजांसमोर नतमस्तक करण्यासाठी प्रेरणा जो देतो तो आहे दत्तभक्त. तर आपले मन आणि बुद्धी, शरीर यांचा उपयोग जो आपल्या दत्त महाराजांच्या भक्तीसाठी करतो तो म्हणजे दत्तभक्त. मग आता दत्तभक्तीचे स्वरूप मर्यादित आणि दुर्मिळित कसे? सर्वांनाच दत्त महाराजांनी आपली सेवा करायची संधीही देत नाहीत, कारण स्वतः दत्त महाराज विष्णुदत्त ब्राह्मणाला म्हणतात की माझी भक्ती दुर्मिळ जाण, ती तुला मिळाली दैवकर्म. म्हणजे माझी भक्ती ही खूप दुर्मिळ आहे, तुला भेटली ती दैवकर्म आहे असं म्हणतात. तर ही दुर्मिळ भक्ती आपल्या वाटेला आली म्हणजे काय, तर ते सहजसाध्य असणारी. या मार्गामध्ये पापरूपी सर्प फुंकार सोडत असतो. निद्रा आणि आळस यात तमोगुण प्रकृती कायम सोबत असते. सारी संकटे आपली वाट पाहत आहेत. या सर्वांना चुकवून आपण दत्त महाराजांचे नामस्मरण करणे सोपे नाही, परंतु त्यांची कृपादृष्टी झाल्यावर कठीण तर नक्कीच काही. म्हणून दिवसातून एकदा तरी त्यांची होणारी आठवण म्हणजे काय, मनाला दिलासा देणारी आठवण आहे. म्हणजेच काय, तर दत्त महाराजांना आपल्याला विसर पडला नाही. आपण म्हणतो की आपण भक्ती करतो, आपण नामस्मरण करतो म्हणजे आपल्याला दत्त महाराजांची आठवण येते, तसं नाही, तर आपल्याला तो दत्त महाराजांचा विसर न पडणारी आठवण आहे, म्हणजेच निशाणी आहे. अनेकदा आपल्या हातून काही गोष्टी ह्या घडत नाहीत, असे असूनसुद्धा महाराजांनी आपल्याला जवळ केले आहे हे विसरू नका. आधीच मनुष्य जन्म दुर् दुर्मिळ आहे. आपण दत्त महाराजांच्या सेवेत आहोत हे तुम्ही विसरू नका. काही जण काही पण होऊ द्या, कितीही काही संकट येऊ द्या, तर तुम्हाला त्याच्यातून निस्तरण्याचे काम हे दत्त महाराज करतात. पण ते तुम्ही रोज नित्यसेवा करा. दत्त महाराजांचे अभिमंत्र बाळगा, म्हणजे नेहमी तुमच्या मुखात श्री गुरुदेव दत्त असं नामस्मरण राहू द्या. मग बघा, दत्त महाराज तुमच्या डोक्यावरचा हात कधीही काढत नाहीत. अशी आहे दुर्मिळ अशा भक्तांची आपली दुर्मिळ अशी दत्तभक्ती. त्यामुळं तुम्ही अशी दुर्मिळ भक्ती दत्तभक्तावर नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.